केलं चालू. नमस्कार, आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि ह्या ठिकाणी आपण अण्णाभाऊ साठे महिला स्वयंसहायता बचत गट या ठिकाणी विविध आशीर्वाद मसाले ह्या ठिकाणी मसाले, बडीशेप, इलायची आणि विविध प्रकारचे स्टॉलमध्ये लावलेले उत्पादन म्हणजे मसाल्याची पद्धती असेल या गोष्टी सर्व आहे. तर बचत गटाच्या माध्यमातून आपण या ताईंना आणि भाऊंना विचारणार आहे की नेमकं काय आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने तयार केलेले. तुमचं नाव काय?
अश्विनी.
नमस्कार सर.
नमस्कार.
बोला बोला.
मी अश्विनी डहाळे. माझा खड्या मसाल्याचा बिझनेस आहे, म्हणजे पावडर मसाले, खडे मसाले बनवते मी. आणि माझ्याकडे बघा शेंगदाणा चटणी आहे,
सोय.
तीळ चटणी आहे, तीळ चटणी आहे, शेंगदाणा चटणी आहे, जवस चटणी आहे, कारळ चटणी आहे.
हां,
या चटण्या बनवते. त्या व्यतिरिक्त मसाले आहे, चटपट मसाला आहे, काळा मसाला आहे, येसवर बंगा आहे. त्यानंतर माझ्याकडं कांदा लसूण मसाला आहे आणि खडा मसाला आहे.
बर. आता हे सर्व जे मसाले तुम्ही कशा पद्धतीने तयार केलेले आहे?
खडा मसाले बनवते.
हे सगळे हँडमेड पद्धतीने तयार केलेले आहे सर आपण. याला कोणतीही मशीन यूज केलेली नाही अजून. काही महिला आहे आपल्याकडे, 15 एक महिला आहे बचत गटातील, काही 15 एक महिला, अशा टोटल 20 ते 25 महिला आपल्याकडे काम करतात, जेणेकरून त्यांचाही रोजगार निघतो आणि आमचाही चालतं.
ओके. किती वर्षापासून बचत गट चालू आहे?
यामध्ये आपण 3 वर्षापासून बचत गट चालू आहे सर, परंतु हा धंदा आमचा एक 2 ते 2.5 वर्ष झालेले आहे. अश्वराज मसाले नावाने चालू केलेले आहे गटातर्फे.
बर. तर गटामध्ये आल्यामुळे फायदा झाले की तोटे झाले तुमचे?
नाही, गटामध्ये आल्यामुळे फायदा झाला आहे सर.
नाही नाही, फायदे झाले सर,
फायदा आहे. बरं, गटाचं महत्त्व काय आहे बरं?
गटाचं महत्त्व असं म्हणजे सांगायला गेलं तर आता ग्रामीणमधल्या महिला आहे, त्यांना काम वगैरे शेतात एवढं काही पाऊस नसल्यामुळं काम वगैरे नसतं, त्यामुळे असं व्यवसाय गटाने आम्हाला हे दिलं आहे, प्रोत्साहन दिलं आहे आणि व्यवसाय चालू करण्यात लावला.
प्रोत्साहन देतात.
व्यवसाय चालू केले आम्ही तर आम्हाला त्याचा फायदाच मिळाला.
ओके ओके, चालेल, धन्यवाद. बरं, हां बोल.
अशा ठिकाणी जर स्टॉल लावायचं तर कमीत कमी 10 ते 15 हजार रुपये लागले असते. आमच्यासारख्यांना आमच्या महिला बचत गटामध्ये असल्यामुळे यांना स्टॉलला खर्च लागत नाही आणि पब्लिसिटी पण फास्ट होते.
हं.
हा गटाचा सगळ्यात मोठा फायदा आहे.
ओके, चला धन्यवाद काका.
Thank you.